विधानसभा अध्यक्ष Rahul Naravekar यांचा ईमेल हॅक करण्यात आलेला आहे. नार्वेकर यांच्या मेलवरनं राज्यपालांना मेल गेल्याचं कळतंय. सभागृहामध्ये नीट वागत नसलेल्या आमदारांवरती कारवाई करण्याची मागणी या मेलमधनं झाल्याची माहिती समोर येते. नार्वेकरांकडनं या प्रकरणामध्ये marine lines police ठाण्यामध्ये तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. महत्त्वाची घडामोड आपण बघतोय. विधानसभा अध्यक्ष Rahul Naravekar यांचा ईमेल हॅक झालेला आहे. ओम देशमुख आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. ओम, नेमका काय प्रकार आहे, काय अधिकची माहिती मिळते?
गुरु, विधानसभा अध्यक्ष Rahul Naravekar यांचा जो अधिकृत मेल आयडी आहे तो काही वेळापूर्वी हॅक करण्यात आला आणि त्यावरून राज्यपाल रमेश बैस यांना मेल करून असं कळवण्यात आलं की विधानसभाच्या सभागृहातील जे आमदार यांची वर्तवणूक ठीक नाहीये, त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. मात्र याची जेव्हा पडताळणी झाली तेव्हा असा कुठलाही मेल विधानसभा अध्यक्षांकडून करण्यात आलेला नाही हे उघडकीस आलं आणि ही बाब उघडकीस येताच नार्वेकरांच्या वतीनं मरीन ड्राईव्ह पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देण्यात आली आणि पोलिसांकडून संबंधितांवर गुन्हा दाखल करण्यात आला. गुरु,
धन्यवाद ओम या सविस्तर माहितीसाठी.